इचलकरंजी मंडप-लाईट-साऊंड असोसिएशनच्या 34व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. इचलकरंजी आर्गे भवन येथे मंडप लाईट साऊंड असोसिएशनच्या 34व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PSI Sharad Vaydande, police उपनिरीक्षक प्रवीण साणे, शिवाजीनगरचे गोपनीय विभागाचे प्रकाश पुजारी, गावभाग पोलीस ठाण्याचे PSI Govind Kolekar, गावभाग गोपनीय विभागाचे आदित्य दुंडगे आणि कोल्हापूर जिल्हा मंडप असोसिएशनचे संचालक भरत कोळेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन शहर मंडप असोसिएशनचे अध्यक्ष बाळू शेवाळे, उपाध्यक्ष विजय कोराणे, सचिव सदाशिव चव्हाण, खजिनदार उत्तम वडे, तसेच साऊंड असोसिएशनचे अध्यक्ष वैभव पांडव, उपाध्यक्ष दिनेश नेजे, आमिर नदाफ, सिकंदर हुडेकरी, पिंटू भंडारे, जमीर शेरकर, संजय साळुंखे, राकेश शेडेन, फयाज ऐकसंबे, मनसूर कोतवाल, दत्ता चंदुरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन हातकणंगले तालुका मंडप लाइटिंग असोसिएशनचे अध्यक्ष बाबासाहेब कोतवाल यांनी केले. तर या रक्तदान शिबिरात 54 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी विविध क्षेत्रातील पदाधिकारी, मंडप लाईट साऊंड असोसिएशनचे सदस्य व व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.